सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी दरम्यान धक्कादायक घटना समोर आली आहे. सुप्रीम कोर्टात वकिलाकडनं सुनावणी दरम्यान बूट फेकण्याचा प्रयत्न झाला. सुरक्षा कर्मचाऱ्यांनी वकिलाला वेळीच रोखलं. सनातनचा अपमान सहन करणार नाही असं वकिलानं म्हटलंय आणि या घटनेनंतर सुप्रीम कोर्ट परिसरात सुरक्षा वाढवण्यात आली आहे.
आज मी मध्य प्रदेशच्या दौऱ्यावरती आहे. मला कळलं की ऑनरेबल सी जे आय यांच्यावरती हल्ला झालेला आहे. हा भ्याड हल्ला आहे. मानसिकदृष्ट्या संतुलन बिघडलेल्या एका बुजदिल व्यक्तीचा हा हल्ला वाटतो. पूर्ण भारतामध्ये, देशामध्ये टेन्स वातावरण आहे, परंतु फुले शाहू आंबेडकर विचाराच्या सर्व अनुयायांना मी सांगतो की कोणताही अचु-, अनुचित प्रकार घडला नाही पाहिजे.
संपूर्ण भारतीयाची मान जे संविधानाला म्हणतात, ज्यांचा लोकशाहीवर विश्वास आहे, अशा सर्वांचा या कृत्यामुळे मान शर्मेनं खाली जावी अशा प्रकारचा अशा प्रकारची घटना कायद्याच्या सर्वोच्च स्थानावर बसलेल्या व्यक्तीवर अशा प्रकारे भ्याड हल्ला करण्याचा प्रयत्न करणं म्हणजेच या देशामध्ये आता गुंडगिरी ही सनातनी लोकांचा जीव घेण्यासाठी, देश उद्ध्वस्त करण्यासाठी यांना पाठबळ मिळतं का?
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.